अध्यक्ष आणि रयत शिक्षण संस्थेतील विविध पदांवर कार्य केलेले प्राचार्य विठ्ठल शंकर लिपारे यांचं काल रात्री निधन झालं. अत्यंत म्हणजे शैक्षणिक क्षेत्राला आणि सामाजिक क्षेत्राला एक मोठा धक्काच होता तो. अचानकपणे खरं तर प्रकृती त्यांची बऱ्यापैकी चांगली होती, निदान एक वर्ष दोन वर्ष तरी काही असं होणार नव्हतं त्यांना असं दिसत होतं. परवाच त्यांना फोन केला तेव्हा चांगलं असल्याचं मला दिसलं, परंतु रात्री जेव्हा निवळे सरांनी मला फोन केला आणि सांगितलं की सर गेले आपले, अतिशय मोठा धक्का तो खरं बसला. रात्रभर अक्षरशः झोपही लागली नाही, कारण सरांचं व्यक्तिमत्व म्हणजे अत्यंत विद्वत्ता प्रचुर असं ते व्यक्तिमत्व होते, लक्षात घ्या. रयत शिक्षण संस्थेमध्ये अनेक महाविद्यालयामध्ये विद्यापीठीय विद्यार्थ्यांना इंग्रजी विषयांचं अध्यापन त्यांनी अत्यंत अभ्यासपूर्ण केलेलं आहे. अनेक ग्रंथांचा त्यांनी गाढा अभ्यास केलेला आहे. एक व्यासंगी अशा प्रकारचं तत्वचिंतन करणारे प्राचार्य विठ्ठल लिपारे सर होते आणि त्यांचा स्वभाव इतका मनमिळावा होता, अत्यंत समंजस, सर्वांना सामावून घेणारं असं हे व्यक्तिमत्व आहे. त्यांनी केवळ शिक्षण क्षेत्रामध्ये भरीव कामगिरी केली असं नाही, तर शिक्षण संस्थेनं त्यांना त्यांच्यावरती ज्या जबाबदाऱ्या सोपवल्या त्या सगळ्या अत्यंत उत्तम पद्धतीनं पार पाडल्या. कमवा आणि शिका योजना जी आहे आपल्या रयत शिक्षण संस्थेमध्ये, या योजनेमध्ये हजारो विद्यार्थ्यांनी शिक्षण घेतलं, हजारो विद्यार्थी त्यांच्या हाताखाली घडले आणि एक विद्यार्थी प्रिय प्राध्यापक, प्राचार्य म्हणून त्यांनी लौकिक रयत शिक्षण संस्थेमध्ये कमवलेला आहे. सुरुवातीच्या कालावधीमध्ये स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेमध्ये काही दिवस त्यांनी नोकरी केली. नंतर रयत शिक्षण संस्थेमध्ये त्यांनी विविध महाविद्यालयामध्ये त्यांनी काम केलेलं आहे. प्राध्यापक म्हणून, प्राचार्य म्हणून अत्यंत प्रभावीपणे त्यांनी हे कार्य त्यांनी केलेलं आहे. आमच्या देवांग कोष्टी समाजाचे शहराचे ते अध्यक्ष होते. तुम्हाला सांगतो की समाजातल्या सगळ्या लोकांचा विश्वास त्यांनी इतका चांगल्या पद्धतीने संपादन केलेला होता की समाजाचं कार्य भरीव होण्याच्या दृष्टिकोनातून आमच्यासारख्या सगळ्या संचालकांना त्यांनी एकत्र केलं आणि घरोघरी जाऊन समाज कसा एकत्र करता येईल आणि सगळ्या समाजाला एकत्र घेऊन एक मोठं कार्य कसं उभं करता येईल हे त्यांनी पाहिलेलं आहे. आणि खरोखर एक भरीव कार्य त्यांनी केलं. चौंडेश्वरी मंदिर आहेच, परंतु त्याच्या पाठीमागं 2-3 खोल्यांचं बांधकाम त्यांच्याच मार्गदर्शनाखाली झालेलं आहे. सगळ्या समाज वर्गाला त्यांनी एकत्र आणण्यासाठी आटोकाट प्रयत्न केला आणि चांगल्या पद्धतीनं त्यांना यश मिळालेलं आहे. अलीकडच्या काळामध्ये त्यांची प्रकृती साथ देत नव्हती, तरीसुद्धा त्यांना आम्ही सांगितलं या पदावर तुम्ही दूर व्हायचं नाही, कारण तुम्ही जरी कार्य करू शकत नसला तरीसुद्धा तुमचा आधार आम्हाला मोठा आहे, तुमचं मार्गदर्शन हे आम्हाला मोलाचं आहे. आणि त्या दृष्टीनं त्यांनी आम्हाला अगदी सांगितलं की निश्चितपणानं मी तुम्हाला मार्गदर्शन करेन आणि कार्यरत राहीन. आज अखेरपर्यंत अध्यक्ष पद अगदी शेवटपर्यंत अत्यंत उत्तम पद्धतीने त्यांनी सांभाळलं आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की अत्यंत संस्कार संपन्न अशा प्रकारचं हे व्यक्तिमत्व आहे आणि त्यामुळं आपला परिवारसुद्धा खरोखर अतिशय संस्कार संपन्न आहे. आपली सगळी मुलं चांगल्या पद्धतीने घडवलेली आहेत. डॉक्टर्स आहेत, प्राध्यापक आहेत, शिक्षक आहेत, असा उच्च विद्याभूषित असं मुलांना त्यांनी केलेलं आहे. आणि एकूण उत्तम पद्धतीने चालत असताना काळानं त्याच्यावरती झडप घातलेली आहे. हे फार मोठं दुःख आहे. लिपारे परिवारांच्या वरती हा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. परमेश्वर हे दुःख सहन करण्याची ताकद या लिपारे परिवारांना देवो आणि सरांना परमेश्वरांना चिरंतन अशी शांती त्यांच्या आत्म्याला द्यावी अशी परमेश्वराकडे प्रार्थना करतो. आणि आपल्या सर्वांच्या वतीनं, रयत शिक्षण संस्थेच्या वतीनं, संपूर्ण शिक्षण क्षेत्राच्या वतीनं, आमच्या देवांग कोष्टी समाजाच्या वतीनं, सातारच्या महाराष्ट्रातल्या देवांग कोष्टी समाजाच्या वतीनं आणि समस्त आपल्या सर्वांच्या वतीनं मी प्राचार्य लिपारे सरांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. ओम शांती.
आमचं गाव मूळ गाव राजापूरला ज्या ज्यावेळी येतील त्या त्यावेळी आमच्या घरी यायचे.
त्याचबरोबर राजापूरच्या बऱ्याचशा लोकांना ते भेटायचे, कारण त्यांचा राजापूरच्या लोकांशी जवळचा स्नेहाचा संबंध होता आणि त्यांच्या गावाकडचं प्रेम हे दिसून येतं की रयत शिक्षण संस्थेच्या पुसेगाव या ठिकाणी कॉलेज आहे, त्या ठिकाणचे प्राचार्य म्हणून पहिलं पद त्यांनी स्वीकारलं. त्याचबरोबर पुन्हा ते शाहू कॉलेज कोल्हापूर या ठिकाणी प्राचार्य म्हणून त्यांनी पद स्वीकारलं. त्याचबरोबर आत्ता रयत शिक्षण संस्थेमध्ये सर्वात गाजत असलेलं कॉलेज, मिनी विद्यापीठ म्हटलं जातं, ते कॉलेज म्हणजे SGM college Karad. त्या कराड कॉलेजची भरभराट करण्याचं काम त्यांनी केलं आणि त्या ठिकाणी ते रिटायर झाले. रिटायर होत असताना त्यांची तब्येत अत्यंत चांगली होती, पण अचानक एकदा पुण्याला गेले होते संस्थेच्या कार्यक्रमासाठीच. संस्थेचे पदाधिकारी त्यांच्याबरोबर होते आणि इलेक्ट्रिक जिन्यावरून उतरत असताना अचानक त्यांचा पाय त्या जिन्याच्या पायरीमध्ये अडकला आणि ते तिथं पडले आणि खऱ्या अर्थानं तेव्हापासून त्यांना पायाची दुखापत झाली, गुडघ्याला त्यांच्या मार चांगला बसला. तेव्हापासून खऱ्या अर्थानं लिपारे सरांची तब्येत कमी कमी व्हायला लागली. नाहीतर तोपर्यंत ते सर्वत्र फिरत होते. कोणाचाही कार्यक्रम, कोणत्याही नातेवाईकाचा, जवळचा असो लांबचा असो, पाहुण्यातला असो किंवा ओळखीचा असो, कोणाचाही कार्यक्रम त्यांनी केलेला आहे. कमवा शिका योजनेमध्ये काम करणारे सदस्य इथं आहेत, त्यांच्या हाताखाली काम करणारे, त्यांना प्रत्यक्ष अनुभव आहे. अहो, इथं कमवा शिका योजनेमध्ये जी काही जनावरं होती त्या जनावरांना चारा आणण्यासाठी गावाकडे जायची राजापूरला आणि तिथून आणायचं, म्हणजे किती तळमळ, दिवस रात्र सतत त्या कमवा शिका योजना कॉलेज अशा पद्धतीनं त्यांनी काम पाहिलेलं आहे. घरातल्या सगळ्या मुलांना व्यवस्थित शिकवलेलं आहे, घरातल्या सगळ्यांच्यावर लक्ष व्यवस्थित ठेवलेलं आहे. त्याचबरोबर आपण रिटायर व्हायच्या अगोदर त्यांनी घर बांधून ठेवलं होतं, जागा घेऊन घरसुद्धा कुटुंबासाठी व्यवस्थित केलेलं आहे. सर्वांच्या तब्येती त्यांनी व्यवस्थित सांभाळलेले आहेत, अखेरपर्यंत सर्वांची काळजी घेतलेली आहे. आणि असे हे आपले सर्वांचे लाडके रयत शिक्षण संस्थेमध्ये सतत कार्यरत असणारे असे आमच्या वडिलांचे मामे भाऊ हे आज आपल्यातून निघून गेलेले आहेत. तेव्हा मी त्यांच्या आत्म्यास शांती लाभो, त्याचबरोबर त्यांच्या कुटुंबियांना हे दुःख सहन करण्याची शक्ती परमेश्वराने द्यावी अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो.
आता कोल्हापूर पण खरं सुरुवात माणूस म्हणतो ज्या मातीतून आपण आलो त्या मातीचं पहिलं ऋण फेडलं पाहिजे. त्या पद्धतीने त्यांनी त्या मातीचं ऋण फेडलेलं आहे. त्या मातीच्या ऋणामध्ये त्यांनी महादेवाचं मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये जवळजवळ त्यांनी फरशीचं काम बसवलं. गावात कुठलाही कार्यक्रम काय असला सरांना फोन केला तर सर त्या पद्धतीने काम करतात. त्याच पद्धतीने त्यांचेच मुलं आज जे दोन डॉक्टर आहेत, त्यांच्या सुना आहेत, सरांना सांगणार राजापूरचा कोणालाही पेशंट आला काय आला तर तातडीने त्याची लक्ष. आम्ही सर उलट त्यांच्या मुलांशी आमचा कॉन्टॅक्ट नाही एवढा सरांशी कॉन्टॅक्ट असायचा आणि मुलं सुद्धा त्यांच्याच पावलं पाऊल काम करतात. अशी माझ्या राजापूरकरांच्या वतीने त्यांना मी वापरत होती. पण अशीच इच्छा करतो, व्यक्त करतो, त्याही मुलांनी इथून पुढे जरा सरांनी जसा वारसा केला तसं राजापूरकरसाठी करतातच तुम्ही अजूनही तुम्ही कंटिन्यू राजापूरच्या कोणाच्या असेल किंवा इतर ज्या तुम्ही डॉक्टर पेशात आहे तुम्ही त्यांच्या सहकार्य करावं. गावातून गरीब गरजू लोक येत असतात, त्यांना मोठी अपेक्षा असते सरांच्या बाबतीत, म्हणजे सरांच्या नावाखाली तुमचा मोठेपणा आहे. सर होते, सरांनी कधीच आजपर्यंत आम्हाला, मी आज माळी समाजात होता, माझा काय नाही पण माझा घरातला संबंध आहे. आज मला त्यांच्या इतक्या आत्मा, रात्री त्यांनी 10 वाजता फोन केला पण मला येता आला नाही, कारण का तर गावातून यायला इकडे गाडी नाही. तरी सुद्धा मी सकाळी अशा परिस्थितीत आलो. इतके सर कधी काय असू मी गेलो की ते रडायला सुरुवात करणार, काय झालं बाबा बसा उठा. घरातले सुद्धा त्यांचे माणसं वहिनी असतील. मी पाठीमागं आता मागच्या 8-10 दिवसापूर्वी चालतो, माझ्या मिसेसचं अपेंडिक्सचं ऑपरेशन केलं, सरांना सांगितलं ताबडतोब त्यांचं करा. म्हणजे इतकं ते नुसत्या शिक्षण क्षेत्रामध्ये नव्हे तर त्यांच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांचा वारसा आहे. त्यांची व्याही सुद्धा सतत कंटिन्यू मदत करतात. सर असो म्हणणार सर्वांचं ते नाव काढतात, सर्वांचे सुनांचे आहेत, मुलांचे, नातवंड तर काही बोलायचं कामच नाही. आता मधीच मागच्या 8 दिवसात मी म्हणतो त्यांना या म्हणून येतो म्हणजे, पण त्यांची सरांची प्रकृती गंभीर असल्यामुळं त्यांना येता आलं नाही. तरी माझ्या राजापूरकर असेल किंवा आमच्या माळी समाजात असून काही संपूर्ण गावातर्फे मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो, थांबतो.
सावरण्याचं बळ मिळो असं मी सद्गुरू गाडगे महाराज महाविद्यालयाच्या वतीनं, तिथल्या सर्व प्राध्यापकांच्या वतीनं त्यांना <clears throat> बळ देवो अशी प्रार्थना तथागत चरणी करतो आणि पुन्हा एकदा मी त्यांना आमच्या सद्गुरू गाडगे महाराज महाविद्यालयाच्या वतीनं श्रद्धांजली अर्पित करतो आणि या ठिकाणी थांबतो.
नूतन वेडीजे, जैसे जीर्ण वस्त्र सांडीजे मग नूतन वेडीजे, तैसे देहांतरे स्वीकारिजे चैतन्यनाथे. तुमच्या आमच्या देहामधला जो चैतन्यनाथ आहे त्याचा आणि आपला श्वासाचा करार झालेला आहे. शेवटचा श्वास ज्यावेळी आपल्याला करारापोटी ज्यावेळी संपतो त्यावेळी ते चैतन्य आपल्या देहातून बाहेर पडतं आणि मग तो काष्ठवत देह होतो आणि मग त्याला तुम्ही कुठल्याही प्रकारे ज्या ज्या परंपरा आहेत त्याप्रमाणे त्याचा आपण विल्हेवाट लावू शकतो. म्हणजे आतलं जे चैतन्य आहे ते चैतन्य कोणत्या प्रकारचं आहे पुढं भगवंतांनी सांगितलंय, नैनम छिंदंती शस्त्राणी नैनम दहती पावकः न चैनम क्लेद यंत्यापो न शोषयती मारुता. हे चैतन्य तत्व अग्नी जाळू शकत नाही, त्याला पाणी भिजवू शकत नाही, शस्त्र तोडू शकत नाही, त्याला वारा सुकवू शकत नाही. असं हे अनादी अनंत काळापासून चालत आलेलं हे चैतन्य आहे. आणि ते कसं आहे की आपलं स्वरूप कसं आहे मूळचं, आपलं सगळ्यांचं स्वरूप एक लक्षात घ्या की अव्यक्त आहे. 100 वर्षाच्या मागं आपण कुठं होतो माहिती नाही, आणखी 100 वर्षांना कुठे असणार आहे माहिती नाही. अव्यक्तादीनी भूतानी व्यक्त मध्यानी भारत अव्यक्त निधना नेव तत्र का परिदेवना. इथं भगवंतानी तुम्हा आम्हाला मनुष्य प्राण्याला सांगितले, अरे बाबा अव्यक्तातून तू आलेला आहे आणि अव्यक्तामध्ये जाणार आहेस. काही कालावधीपुरता तिथं तुला मृत्यू लोकामध्ये आम्ही पाहुणा म्हणून पाठवलेला आहे आणि ते आम्ही दिलेलं तुला शरीर काढून घेतलं म्हणून तुला वाईट वाटायचं काही कारण आहे, पण आम्ही तुमच्या